हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज चालू आहे पेढेवाडीला भव्य डांगी जनावरांचं प्रदर्शन आहे. चला भेटूया आता पेढेवाडीमध्ये जाऊन. आपण आलोय मित्रांनो पेढेवाडीला, पेढेवाडीच्या बैल बाजारात. बैल बाजार पाहू शकता मित्रांनो तुम्ही. किती दाती ते पाहायचं काम चालू आहे वाटत आहे.
कार्य करायचे. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. या ठिकाणी आदत दात या गटवर्गाचं आगमन झाले असून निवड प्रक्रिया डॉक्टरच्या माध्यमातून सुरुवात होत असून पेढेवाडी कमिटी जरी वेळ लागला तरी चालेल, पण शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळून त्याची चांगली निवड झाली पाहिजे. या ठिकाणी या कमिटीच्या माध्यमातून डॉक्टर टीमला मी आवाहन करतो. धन्यवाद. हे पहा, सर्वांनी टाळ्या वाजवा. जी निवड प्रक्रिया झालेली आहे ही डॉक्टर
हे पहा, यात्रा कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि गवळी बाबाचे भक्त नामदेव बेंडकुळे यांनी फुल बांधायचे आहे. सर्व यात्रा कमिटीचे सदस्य.
चला, पुढील बिल्ला लावण्यासाठी एक नंबरचा आल्याबद्दल या गावच्या वतीने या शेतकऱ्याचं अभिनंदन. धन्यवाद.
बिल्ला बांधण्यासाठी विद्यमान पेढेवाडीचे सरपंच आणि सर्व सदस्य येतील. त्यांना विनंती, आपण आपलं नाव पुकारल्यावर पटकन यायचंय. हा, विद्यमान सरपंच, सर्व सदस्य, महिला सदस्य, पुरुष सदस्य आणि सरपंच, उप
अगदी वेळ कमी आहे आपल्याकडं. चला, दोन दात ज्यांनी ज्यांनी आपले ओळे रिंगणामध्ये घातलेले आहे त्यांनी लगेच आपल्या रिंगणामध्ये घेऊन या.
कमी आज एवढे मोठे सांभाळणं सोपं नाहीये. सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन.
आपले दोन दात हे पटकन घेऊन या रिंगणामध्ये. हा, रिंगणामध्ये आल्याबद्दल दोन दात ओळूंचे आणि त्यांचे गावचे पोलीस पाटील, गावचे कोतवाल आणि तिसरा नंबर मिळणार आहे सर्व कर्म.
ते आले, आगवणे आले. चला दशरथ पांडुगोडे त्यांचा वेळ इथं आला नाही अजून. हा, आणि बैलावाल्याला विनंती आहे, बक्षीस वितरण या ठिकाणीच होणार आहे. चला गोडे त्यांचा वेळ रिंगणामध्ये आला नाही अजून.
त्यानंतर महिला बचत गट किंवा पशुसखी आणि पाणी पुरवठा कमिटी यांनी तयार राहायचे. काढा कोणीतरी. डोळ्याचं पारणं फेकण्यासारख्या वस्तू आहेत. हे अस्सल डांगी चारदात
पेढेवाडीमध्ये तुमचं नेहमी स्वागतच असेल. आगा गा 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 काढ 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 काढ. आज रात्री ठीक 9:30 वाजता शकुंतला चौहान नगरकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ
या ठिकाणी डांगी सहादात या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तीनही शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. कुंडलिक रामा भांगरे, रमेश शिवराम जाखेरे आणि बापू देवराम
बोल गौरी बाबा की जय. टाळ्या वाजवा, फुकाट वाजवा, शेतकऱ्याला प्रतिसाद द्या. या ठिकाणी डांगी सहा दात, एक नंबर, एक नंबर.
यासाठी कुस्ती आखाडा, कुस्ती आखाड्याचे सर्व सदस्य, त्याचबरोबर माजी सरपंच आणि
आता
या आवाजाकडे लक्ष असू द्या. डांगी बैलजोड यासाठी प्रथम क्रमांकाचं फुल बांधण्यासाठी मल्हारी मंडळ खालचीवाडी वरचीवाडी दोन्ही बी
यांनी तयार राहायचे. डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली या ठिकाणी परीक्षण होते. ग्रामदैवत गौरीबाबा यात्रा उत्सव भय डांगी जनावरांचे प्रदर्शन वर्ष चौथं या ठिकाणी या मायभूमीमध्ये संपन्न होतंय. आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा सोहळा आपल्याला पाहण्याचे भाग्य लाभतंय. अगदी छोटस पेढेवाडी असलेले हे गाव
अगदी थोड्याच वेळामध्ये आपल्या अकोले तालुक्याचे धडाडीचे नेते आदरणीय अमितजी भांगरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे. तेव्हा आजूबाजूचे शेतकरी मंडळ यांना विनंती.
यांची कालवड आलेली सागर वासुदेव आटोळे याची कालवड एक पशुपालक येण्याचा आले का? थोडस एका रांगेमध्ये घ्या म्हणजे सर्वांना बघता येईल.
हॅलो जायचे.
थोडं
त्यानंतर दुसरं बक्षीस जे आहे डांगी कालवडला, तर ज्येष्ठ महिला पेढेवाडीच्या जेवढ्या महिला आहेत ज्येष्ठ त्यांनी जायचे. लवकर पेढेवाडीचे
2 नंबर, 2 नंबर विठ्ठल कचरू ढोला समशेरपूर. डांगी कालवड 2 नंबर विठ्ठल कचरू ढोला.
हा याच्यासाठी ज्येष्ठ नागरिक आलेले
ज्येष्ठ नाही, तरुण महिला झाल्या, ज्येष्ठ महिलांना बोलवत होतो. डांगी गाव ज्येष्ठ आपले
युवा नेतृत्व अमितजी भांगरे यांचं आगमन झालेलं आहे. तरी गावकऱ्यांच्या वतीनं आणि गवळी बाबा यात्रा यांच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आज जो हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आहे, या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम हा अमितजी भांगरे, सोमनाथजी मेंगाळ, सुमितजी लोखंडे
कमिटीला विनंती करतो की आपण त्यांना बॅच बांधून सन्मान करायचो. आदरणीय अमितजी भांगरे साहेब
धडाडीचे नेतृत्व कर्तृत्व या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये या पेढेवाडी नगरीमध्ये हजर झाले असून त्यांचा
भांगरे यांचा सन्मान या ठिकाणी होतो, त्याचा स्वीकार त्यांनी करायचा आहे. आदरणीय सोमनाथजी मेंगा यांचाही सन्मान.
आणि त्यांची टीम यांनी जायचं. यात्रा कमिटीचे अध्यक्ष विनंती करतो की आपण फुल बांधण्यासाठी त्या ठिकाणी जायचं आहे.
डांगी हे बघा, एवढं भाग्य लागतं या ठिकाणी या तालुक्याचे नेतृत्व अशोकजी भांगरे, अमितजी भांगरे, त्यांच्याबरोबर आलेले सर्व टीम
श्री लक्ष्मण कुलाळ, चंदर ताते, पेटे मास्तर खोकले साहेब, त्यांच्या शेजारी बसलेले आमचे मामा.
कर्मचाऱ्यांनी या समाजाला या परिसराला चांगली प्रगती केली पाहिजे. चंद्रकांत जगताप रुंडोडी, बोला गवळी बाबा की जय. एक नंबर करिता.
एक नंबर करता पेढेवाडी
5000. बोल गवळी बाबा की.
माफ करा, आजी सरपंच येते.
सॉरी, आजी सरपंच आहेत, काय हरकत नाही. हा सॉरी, आजी सरपंच आहेत ते, माफ करा. तर ते धडाडीचे कार्यकर्ते आहेत, आम्हाला थोडा आनंद जास्त झाला त्याच्यामुळे आम्ही ते बोललो. बाई करावं ही माझी विनंती आहे.
हॅलो, बघा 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 बघा. या ठिकाणी येऊन हा उत्कृष्ट असा पेढेवाडी गावामध्ये या शेळीचा उपक्रम साजरा होत आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून यापुढे प्रत्येकाने चांगल्या पद्धतीने शेळी पालन केलं पाहिजे, आपल्या कुटुंबाला जोड व्यवसाय केला पाहिजे.
1 नंबर सोमनाथ निवृत्ती घोडे, 2 नंबर भोरू नागा घोडे, 2 नंबर लाईनीत लावा तिथे 2 नंबर क्रमानुसार. 3 नंबर आहे कलाबाई सखाराम घोडे, 4 नंबर दीपाली आवाज बेनकोळी आणि 5 नंबर आहे मारुती.
या ठिकाणी डॉक्टरांच्या माध्यमातून ते परीक्षण व्हायचे.
बघा या ठिकाणी बकरा काय असतो या रिंगण सोहळ्यामध्ये या पेढेवाडी कृषी. एक नंबर, एक नंबर, एक नंबर विठ्ठल फुटा नाणेकर पाडोसी. बोला गवळी बाबा की.
तोरी भाऊसाहेब सखाराम घोटे, बुधा मसू ताते, मधुकर कारभारी ढोणर कुठपर्यंत आलेला आहे आणि लगेचच आपण आपल्या काठ्यावरील मिरवणुकीची तयारी करायची.
संरक्षण कमिटी सर्व मान्यवरांनी बाहेर निघायचं. या ठिकाणी चॅम्पियनची निवड प्रक्रिया थोड्याच वेळामध्ये पार पडणार असून सर्वांनी सहकार्य राहिलेले मान्यवर सर्वांनी बाहेर निघा.
यानंतर उपचॅम्पियन.
समस्त फौजी मंडळी, कामगार संघटना, तरुण वर्ग याच्या पुढे असंच योगदान आपले राहील ही विनंती करतो. धन्यवाद.
यानंतर त्या चॅम्पियनची निवड आणि उप चॅम्पियनची निवड झाल्यानंतर या ठिकाणी अगदी 5च मिनिटांमध्ये बक्षीस वितरणचा कार्यक्रम होईल. तेव्हा ज्या ज्या व्यक्तीने भाग घेतला होता त्यांनी याच व्यासपीठावरती आपलं होईल. आणि
अभिनंदन.
चला यानंतर गाई लगेच रिंगणात घेऊन यायचे. पेढेवाडीचे एक वैशिष्ट्य असं आहे की गायीपासून उत्पन्न तयार होतोय. उप चॅम्पियन साठी गाय झाली, निवड झाली का? तुम्ही कृपया सर्व मान्यवरांना विनंती आहे चॅम्पियन साठी.
बाळासाहेब राजाराम गोटे, धामणी सागर वासुदेव आडोळे, विठ्ठल कचरू ढोलनार, समसरपूर.
व्यवहार चालू आहे इथं बैलांचा. बैलांना पाणी चाललंय का पाजायला?
अरुण पंढरी गोटे, शंकर मधुकर ढोलनार, धनंजय चंद्रकांत जगताप रंबोडी.
त्या पीळ काढ, पीळ काढ त्याचा.
हा बेंदुरी. चला चला सरपंच सदस्य चला.
तुम्हाला गुंडावला, तुम्हाला सांगण्यातच चुकी झाली.
नाही नाही, ते बरोबर आहे.
घेणार फसत आहे, देणार फसत. हा, अशी गंमत होते ना.
फसल्याशिवाय
व्यवहार होत नाही. हा, अशी गंमत होते ना. त्याच्यामुळं आणि बरं, हे केल्याशिवाय मारत माणूस काय म्हणतोय, पाहुण्यात चुकलाय, लगेच त्याला दाबून टाकीत. गंमत अशी.
तुम्ही बोला आता, त्यांनी सांगितलं तुम्ही व्यवहार आहे शेवटून तो.
हा, असं.
नाही नाही सर, तसा विषय नाही.
हॅलो.
यायचं आता मी काही बोलू मग जाईल निघून. मला काही
नाही, ते तर आहेच म्हणा.
सुरेश सखाराम जगताप यांनी आपल्या यात्रेसाठी 500 रुपयाची मदत केलेली आहे, त्यांचा पण आपण सत्कार करत आहोत.
पण हे बघ, योग्य सांगून कधीच जाग येणार नाही.
या यात्रा कमिटी या.
ही गोष्ट खरी.
ही नसेल या.
नाही नाही, मायावाला डायरेक्ट असा हिसाब आहे, व्यवहाराला बसलो ना तिसऱ्या शब्दात व्यवहारच झाला पाहिजे, नाही तर
ये ना.
विशेष टोक.
हा.
बोला, तुम्ही बोला.
होईल काय आता, बोला तुमचा शब्द काय आहे ऐकू द्या.
हा बोला, तुमचं ऐकू द्या.
मी म्हणतोय 30,000 रुपये. बोला
सांगा तुम्ही एक शब्द सांगा. सांगितले त्यांनी 30,000, तुम्ही 60 सांगितले. आलं का लक्षात?
बोला, मी काय सांगतो का तिसऱ्या शब्दात नाही तुटलं ना लगेच गपची टळणार इथून.
हा हा, झालं झालं. हा, लगेच झालं.
हा, परत तुम्हाला म्हणणार नाही आणि बोलणार नाही.
बोला तुम्ही एक शब्द बोला, काय बोलायचे बोला बरं.
तुम्हाला मी काय सांगितलं का आधीच कुठे होईल?
हा.
तुम्ही बोला.
नाही बोला, तुम्हीच बोला ना.
गावकऱ्यांना विनंती आहे, बक्षीस वितरणासाठी आपण इथं हजर राहायचंय लवकरात लवकर.
ते नाही बोलणार, तुम्हीच बोला. बोला, मी आहे, तुम्ही बोला. ते नाही बोलणार काय, तुम्ही बोला काय बोलायचे. चला बोला, एक शब्द बोला तुम्ही.
नाही मला ते जमत नाही ना विषय.
दम लागला.
कसं आहे माहिती आहे का ह्या गोष्टी.
व्यवहार चालू आहे त्यांचा, चाललाय कितीला द्यायचं किती नाही, विचार करायचं काम चालू आहे.
माणूस बोलून जाईल आणि परत
हा, विठ्ठल कचरू डोनर आहेत का?
तुमची प्रायव्हेट सांगा, त्यांची घ्यायचं
विठ्ठल कचरू डोनर, डांगी कालवड द्वितीय क्रमांक आहेत का?
तुमची प्रायव्हेट सांगा त्यांची कसं
विठ्ठल कचरू डोनर आहेत का?
असा होत आहे तुमच्या डोळ्याचा जर टाळमेळ बसला तर समजा होत आहे, नाही तसं जर आता पैसे होत नाही. आता ते तर म्हणतो मला एवढं एवढं लागत आहे, बरोबर?
हा हा, मी अंदाज पाहिलं.
मग मग तुम्हाला याच्यावर
हा ना, नाही ना होणार कमी.
मग तुम्ही ठरवा, तुम्ही दोन मालक.
बापू देवराम बेलकोळी पेढेवाडी डांगी बैल जोड नंबर नाही दिला इथं.
नाही होणार, ऐका ना,
त्याचे उघडं दिसत, एवढं एवढं वर उघडं दिसतं.
हा.
मग तुम्हाला कधी दिसतं?
हा ना, म्हणजे मग पुढं जमत.
प्रथम क्रमांक. हो, डांगी बैल जोड प्रथम क्रमांक.
त्याच्यामुळे मग दोन्ही मालक नेऊन ठोकून घेते.
चेक द्या.
बरं बोला, काय म्हणणं तुमचं बोला बरं, मी त्यांना ऐकतो.
सुरेश सखाराम जगताप व्यापारी यांनी गवळी बाबा यात्रा उत्सवासाठी 500 रुपये दिले, त्यांचंही गावच्या वतीने आभारी.
एवढं करूच नका. आजची स्थिती पहा. मुंबईला का सोन्याच्या इटात आणि ती स्थिती नाही आहे, तिकडं जायला लागणार आहे.
कृपा सर्व गावकऱ्यांना विनंती आहे, डीजे आलेला आहे, आपण वाडीतून काठीला सुरुवात करून द्यावी.
मुंबईत येतं तर कुठं इकडं मन आहे, तिला गेलं काय तर रस्ता होय.
चला काठीला सुरुवात करून द्या, काठीवरती काढत आणा, तोपर्यंत बक्षीस वितरण होईल.
नाही ना.
नाही होणार, मी सांगतो. आजची स्थिती पहा. मी काय म्हणतोय का, आता तुम्ही सकाळपासून आणि कालच्या जर नाही फिरत,
आपल्या केळी रोमनवाडी सोसायटीचे चेअरमन
हा नाही बरोबर आहे, पण मग शेवटी हे पहा, अपेक्षा आहेच.
आम्ही म्हणतोय का
हा, तुमची अपेक्षा
यांनी
आम्हाला त्याच्यात भेटणार नाही आहे,
कशी
उत्तम डामचे साहेब
आम्हाला माहित आहे, पण मग
आपण मग अपेक्षा
केळी रोमनवाडी सोसायटीचे
कसं होणार
काय म्हणते शेवटी आम्हाला अपेक्षा, तुम्हाला अपेक्षा, एक एक 2 रुपये असे इकडे तिकडे व्हावा ह्या गोष्टी प्रत्येकाला, पण त्याच्यातूनही बी शेवटी काय गोष्टी व्हायला पाहिजे ना.
चेअरमन यांनी आपल्या गवळी बाबा यात्रा उत्सवासाठी 501 रुपया दिलेला आहे, तरी गावकरी त्यांचे आभारी आहोत.
पाहिजेच, त्याच्यातला नाही विषय. तुमच्या मनासारखा नाही होणार आणि आमच्या मनासारखा नाही होणार. बरं 33,000ला द्यायची,
मग.
निलेश रेऊ गोडे यांनी स्टेजवरती यायचे.
शेवट घ्यायचं 35. आणि मग जाऊ.
बैल जोडीमध्ये प्रथम क्रमांक आलेले बाप
पाणी प्यायची पूर्ण सोय गेली. मागाचा व्यवहार काय जमला नाही त्यांचा. त्यांचं चालू होतं 30, समोरच्याला ज्याला द्यायचे होते तो म्हणत होता 45, हा मागत होता 35 पर्यंत.
गुणाजी निवृत्ती भोसले,
त्यांचा काय व्यवहार जमला नाही.
गुणाजी
तर बैल पाहूया आपण जरा आता. इथं आले ते जसं व्यवहार करायला.
म्हणून मी म्हणतो तुमची याच्या मोर उडी आहे का? मी दुसऱ्याला समजा दुसऱ्याची बनवणार आहे कमी बाजार
सगळे डांगे जनावर. हे खिल्लारी का रे सर? हा खिल्लारी ना? हा
नाही नाही, जर्सी
मग जर्सी. हा
जर्सी.
मला ते खिल्लारी वाणी दिसत आहे.
कृपा गुणाजी निवृत्ती भोसले यांना विनंती आहे, आपल्या बोकरचा तृतीय क्रमांक आलेला आहे, त्यांना हे प्रशस्ती पत्रक देऊन आणि पैसे देऊन त्यांचा सन्मान आपले बेलतोडे साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे. ट्रॉफी पैसे दिले, पैसे द्या ना.
विकले का नाही रे बायला? कोणती बायला तुझी?
तिकडेच पुढे.
पुढे आहात काय? जाऊ का?
तृतीय क्रमांक भीमा निवृत्ती कुंदे, भीमा निवृत्ती कुंदे दोन डांगी तृतीय क्रमांक.
इकडे व्यवहार चालू आहे का? व्यवहार दाखवतोय अजून एक इथं व्यवहार चालू आहे.
डांगी गाभण गाय तृतीय क्रमांक. सध्या काय झालं, हे जे आम्ही बनवलं तृतीय क्रमांकाची बक्षीस वितरण चालू आहे.
23 म्हणलाय ना तुम्हाला.
ती गाय असो, शेळी असो, बोकड असो, तृतीय क्रमांकवाले जे आहे त्यांचं बक्षीस वितरण चालू आहे. अरविंद गुलाब
कितला व्यवहार झाला? 23. थांबा बरं एक मिनिट. 23ला व्यवहार झाला या बायलाचा. कुठले बैल? पिंपरगाण्याचे.
एकच दिला का जोड?
एकच दिलाय का 23ला? आज सांगा ना, मला वाटलं जोड दिलं. एक बैलाचे 23,000 रुपये. खिल्लारी बैल पण आलेत. कुठं?
मग लंपी एक फांदाड्या लागला बरोबर.
तुम्हाला जागेवर झोपून देणार ना.
किती देणार एकच?
अरे यार.
पर किती दिन भाऊ?
हे इकडून घे ना जरा.
द्यायची तुमच्या कोण आम्हाला द्या पाहिजे. चालू आहेत पाहिला, तुम्ही झोपून द्या ना जागेवर.
अरे एक लंपी त्याला, लंपी याला. हा विचार कर. मला का लाय का?
जाऊ दे ना जरा आता खायला सोडी द्या.
बैल बाजार पाहून झाला मित्रांनो आपला. आता आपण पेढेवाडीची काठी पाहायला चाललोय, सोबत मित्रमंडळी माझी. चला आता चाललोय आम्ही काठी पाहायला.
बाई सुपारी फुटली, नवरी नटली.
चालबाई सुपारी फुटली. खंडीरायाच्या लग्नाला मानू नवरी नटली, खंडीरायाच्या लग्नाला मानू नवरी नटली, नवरी नटली, चालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, चालबाई सुपारी फुटली. खंडीरायाच्या लग्ना.
चला मित्रांनो, आता घरी चाललोय मी. चला मित्रांनो, घरी पोहोचलोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.